एकनाथ शिंदे चिडले, मराठ्यांनी अनेकांना मोठं केलं, पण नेमकं काय म्हणाले पाहूयात. राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मराठा आरक्षणावरून होणाऱ्या आरोप प्रत्यारोपांवर थेटपणे भाष्य केलंय. ज्या मराठा समाजानं अनेकांना मोठं केलं त्या मराठा समाजाला आज जेव्हा देण्याची वेळ आली आहे तेव्हा समाजात तेढ निर्माण करणं चुकीचं आहे, अशा शब्दात मुख्यमंत्र्यांनी समाचार घेतलाय. प्रतापगडावरील गडकोट मोहिमेच्या समारोपाला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची उपस्थिती होती. मागच्या एकोणचाळीस वर्षापासून रायरेश्वर ते प्रतापगड अशी पायी दौड तरुण करतायत. तरुणांमध्ये मोठा उत्साह दिसून येतोय, असं यावेळी शिंदे म्हणाले. मराठा आरक्षणावरून होणाऱ्या टीका टिप्पणीवरून माध्यमांशी बोलताना शिंदे म्हणाले की राज्य सरकारने मराठ्यांना आरक्षण देण्याची भूमिका घेतली. कायद्याच्या चौकटीमध्ये बसणारं आणि ओबीसींसह इतर समाज घटकांवर अन्याय न होऊ देणारं आरक्षण सरकार देणार आहे. राज्यात मराठा समाजाच्या कुणबी नोंदी सापडू लागल्यात, त्या संदर्भात नोटिफिकेशन देखील काढण्यात आलंय. आरक्षणाची स्पष्टता येण्यासाठी कालच नोटिफिकेशन काढण्यात आलेलं असून समाजाला न्याय मिळावा अशी सरकारची भूमिका आहे. शिंदे पुढे म्हणाले, मराठा समाजाला न्याय मिळावा अशी सगळ्यांचीच भूमिका असूनही काही लोक वेगळी विधानं करतायत. मराठा समाजाच्या तोंडाला पानं पुसली अशी विधानं करणं चुकीचं आहे. मराठा समाजानं अनेकांना मोठं केलंय, परंतु जेव्हा मराठ्यांना देण्याची वेळ आली तेव्हा असं बोलू नये. हे सरकार सगळ्यांचं आहे, त्यामुळे सर्वांना एकत्र घेऊन आम्हाला पुढे जायचं आहे. समाजात तेढ निर्माण करण्याचं काम कुणीही करू नये. राज्याचे कॅबिनेट मंत्री छगन भुजबळ आणि केंद्रीय मंत्री नारायण राणे यांनी सरकारच्या कुणबी नोंदी संदर्भातील अधिसूचनेवरून नाराजी व्यक्त केली होती. नारायण राणे सोमवारी पत्रकार परिषद घेऊन भूमिका स्पष्ट करणार आहेत. तर भुजबळांच्या निवासस्थानी सायंकाळी पाच वाजता ओबीसी नेत्यांची बैठक सुरू झाली. मुख्यमंत्री शिंदे यांचा रोख नेमका कोणाकडे होता असा प्रश्न आता उपस्थित होतोय.